नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या युट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया सिनियर सिटीजन्ससाठी आनंदाची बातमी, सरकारने जाहीर केल्या चार नव्या योजना, जाणून घ्या संपूर्ण फायदे. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. दोन हजार पंचवीस मध्ये केंद्र सरकारने ज्येष्ठ नागरिकांसाठी चार महत्त्वाच्या योजनांची घोषणा केली आहे. या योजनांमुळे आर्थिक सुरक्षितता, आरोग्य सुविधा, टॅक्स सवलत आणि डिजिटल सेवा या चारही पातळ्यांवर मोठा फायदा होणार आहे. भारतात वृद्धांची संख्या झपाट्याने वाढत असताना त्यांची जीवनशैली समान सन्मानजनक आणि आत्मनिर्भर व्हावी या उद्देशाने या योजना तयार करण्यात आल्या आहेत. या योजनांमुळे ज्येष्ठ नागरिकांना जास्त व्याज दरावर बचत करण्याची संधी मिळेल, टॅक्सपासून सवलत मिळेल, पेन्शनमध्ये वाढ होईल आणि सरकारी सेवा डिजिटल पद्धतीने अधिक सुलभ होतील. सरकारचा हेतू असा आहे की निवृत्तीनंतरही वृद्धांना कोणतीही आर्थिक, सामाजिक किंवा वैयक्तिक अडचण भासू नये. त्यामुळेच या योजनांमध्ये banking, healthcare, travel tax आणि तक्रार निवारणाच्या सुविधा समाविष्ट आहेत. चला तर मग जाणून घेऊया या चार नव्या योजनांचे संपूर्ण तपशील, पात्रता आणि अर्ज प्रक्रिया. योजना मुख्य फायदे. सिनियर सिटीजन सेव्हिंग स्कीम आठ पॉईंट दोन टक्के ते अकरा पॉईंट अडुसष्ट टक्के व्याजदर, तीस लाखापर्यंत गुंतवणूक, टॅक्स सवलत, सरकारी हमी. सुधारित पेन्शन योजना, डिजिटल लाईफ सर्टिफिकेट डीबीटी सुविधा, तीन हजार ते दहा हजार मासिक पेन्शन, टॅक्स सवलत, रुपये बारा लाख पर्यंत टॅक्स फ्री उत्पन्न, टीडीएस लिमिट एक लाख पंच्याहत्तर प्लस वयोगटासाठी सोपी फायलिंग. डिजिटल सुविधा, आधार आधार आधारित व्हेरिफिकेशन, ऑनलाईन तक्रार पोर्टल, डिजिटल पेमेंट. अधिक व्याज आणि टॅक्स सवलत. सिनियर सिटीजन सेव्हिंग स्कीम ही दोन हजार पंचवीस मध्ये सर्वाधिक सुरक्षित आणि लाभदायक गुंतवणूक योजना मानली जात आहे. या योजनेत व्याजदर आठ पॉईंट दोन टक्केवरून अकरा पॉईंट अडुसष्ट टक्केपर्यंत वाढवण्यात आला आहे. या योजनेअंतर्गत रुपये तीस लाखापर्यंत गुंतवणूक करता येते आणि टॅक्समधून सूटही मिळते. मुख्य वैशिष्ट्ये: व्याजदर आठ पॉईंट दोन टक्के ते अकरा पॉईंट अडुसष्ट टक्के, कमाल गुंतवणूक तीस लाख, किमान गुंतवणूक एक हजार, कालावधी पाच वर्षे, तीन वर्षाचा वाढीचा पर्याय, टॅक्स लाभ सेक्शन ऐंशी सी अंतर्गत, व्याजाचा भरणा दर तीन महिन्यांनी, सुरक्षा, सरकारी हमी. अर्ज प्रक्रिया: जवळच्या पोस्ट ऑफिस किंवा राष्ट्रीयकृत बँकेत फॉर्म भरावा, आवश्यक कागदपत्रे, आधार कार्ड, वयाचा पुरावा, बँक तपशील. सुधारित पेन्शन योजना आणि डिजिटल सुविधा. दोन हजार पंचवीस मध्ये सरकारने यो पेन्शन योजनेत मोठे बदल केले आहेत. डिजिटल लाईफ सर्टिफिकेटमुळे दरवर्षी शारीरिक सत्यापनाची गरज नाही. पेन्शन थेट डीबीटीद्वारे खात्यात जमा केली जाते. मुख्य फायदे: डिजिटल लाईफ सर्टिफिकेट डीबीटीद्वारे थेट पेन्शन, मासिक पेन्शन तीन हजार ते दहा हजार पर्यंत, अधिक पात्र लाभार्थी. प्रमुख योजना: Indira Gandhi National Old Age Pension Scheme, राज्यस्तरीय पेन्शन योजना, विधवा आणि दिव्यांग पेन्शन योजना. दोन हजार पंचवीस मध्ये टॅक्समध्ये सवलत. या वर्षीच्या बजेटमध्ये वृद्धांसाठी मोठा दिलासा मिळाला आहे. आता बारा लाख पर्यंतच्या वार्षिक उत्पन्नावर टॅक्स लागणार नाही. तसेच फिक्स डिपॉझिट आणि सेव्हिंग अकाउंटवरील टीडीएसची मर्यादा एक लाख करण्यात आली आहे. मुख्य फायदे: रुपये बारा लाख पर्यंत टॅक्स फ्री उत्पन्न, टीडीएस मर्यादा एक लाख. पंच्याहत्तर वर्षांवरील व्यक्तींना सोपी टॅक्स फायलिंग, काही योजनांमध्ये पूर्णपणे टॅक्स फ्री लाभ. डिजिटल सेवा, तक्रार आणि निवारण. सरकारने वृद्धांसाठी डिजिटल सेवा अधिक सुलभ केल्या आहेत. आता तक्रारी ऑनलाईन पद्धतीने नोंदवता येतात आणि त्यांचे ट्रॅकिंगही शक्य आहे. मुख्य फायदे: आधार आधारित व्हेरिफिकेशन, ऑनलाईन तक्रार पोर्टल, डिजिटल पेमेंट आणि ट्रॅकिंग, हेल्पलाईन आणि सपोर्ट. अतिरिक्त फायदे: मोफत प्रवास, रेल्वे, बस, मेट्रोमध्ये मोफत किंवा सवलतीचा प्रवास, हेल्थ इन्शुरन्स, आयुष्यमान भारत अंतर्गत रुपये पाच लाखापर्यंत मोफत उपचार, कायदेशीर मदत, मोफत सल्ला आणि कायदेशीर सहकार्य, सहकारी सेवा, बँक, रुग्णालय, कार्यालयात प्राधान्य, मनोरंजन, म्युझियम, उद्याने उद्याने इव्हेंटसाठी फ्री प्रवेश. कोण अर्ज करू शकतो? वय साठ वर्ष किंवा त्यापेक्षा अधिक. काही योजना पंचावन्न वर्षावरील खास गटांसाठी. भारतीय नागरिकत्व आवश्यक. आवश्यक कागदपत्रे: आधार कार्ड, वयाचा पुरावा, पॅन कार्ड, मतदार ओळखपत्र, उत्पन्नाचा पुरावा, बँक तपशील, passport size photo, B P L card. अर्ज कसा करावा? आपल्या राज्याच्या वरिष्ठ नागरिक कल्याण कार्यालय आणि ऑनलाईन पोर्टलवर जा, फॉर्म भरा आणि आवश्यक कागदपत्रे अपलोड करा. स्कीमनुसार बायोमेट्रिक किंवा फिजिकल व्हेरिफिकेशन करा. अर्जानंतर तीस दिवसात लाभ मिळण्याची शक्यता. काही महत्त्वाची सूचना: आपल्या राज्याच्या सरकारी पोर्टलवर नियमितपणे अपडेट तपासा. अर्ज करताना योग्य माहिती व दस्तऐवज द्या. डिजिटल सेवा वापरून वेळ आणि खर्च वाचवा. निष्कर्ष: दोन हजार पंचवीस मध्ये सरकारकडून जाहीर झालेल्या या चार योजना हे सिनियर सिटीजन्ससाठी खऱ्या अर्थाने आश्वासक पाऊल आहे. बचत, पेन्शन, टॅक्स सवलत आणि डिजिटल सुविधा या सर्व गोष्टींमुळे निवृत्तीनंतरचे जीवन अधिक सुलभ आणि सन्मानजनक होणार आहे. तुम्ही किंवा तुमच्या घरातील कोणी या योजनांसाठी पात्र असाल तर त्याचा लाभ नक्की आणि जरूर घ्या. धन्यवाद.